खरं तर नागपुरात नागपूर पुस्तक महोत्सव गेल्या चार दिवसांपासून सुरू आहे आणि तीस नोव्हेंबरपर्यंत हा पुस्तक महोत्सव असणार आहे. या पुस्तकांच्या महोत्सवात किंवा पुस्तकांशी मैत्री करण्यासाठी खरं तर या पुस्तक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. नागपुरातील रेशीमबाग मैदानावर हा पुस्तक महोत्सव भरवण्यात आला आणि यामध्ये सकाळची जी सकाळ प्रकाशनाची त्र्याण्णव वर्षाची जी परंपरा आहे, ती संस्कृती जी जपली आहे, त्या आवर जे प्र सकाळ प्रकाशनाकडून करण्यात आले पुस्तक असो की इतरही सगळ्या विषयाचे पुस्तक असो, याची मोठी रेलचेल जी आहे ती खरं तर बघायला मिळत आहे. शाळकरी विद्यार्थ्यांना एक प्रकारची मेजवानी मिळालेली आहे, कारण गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहिला मोबाईलचा जो आहे तो प्रचंड वापर जो आहे तो वाढलेला आहे. त्यामुळे कुठेतरी पुस्तकांशी जे नातं आहे ते शाळकरी विद्यार्थ्यांचं तुटलेलं आहे किंवा पुस्तकाची वाचण्याची म्हणजे अभ्यासाच्या व्यतिरिक्त पुस्तक वाचण्याची जी आहे ती गोडी कुठेतरी तुटली आहे, ती पुन्हा बसवण्यात यावी यासाठी खरं तर नागपुरात पुस्तक महोत्सवाचं आयोजन जे आहे ते करण्यात आले आहे. आणि या ठिकाणी सकाळ पुस्तक महोत्सवाच्या मध्ये सकाळ प्रकाशनचा जो सुद्धा आहे अनेक पुस्तकं इथं पाहायला मिळत आहे आपल्याला. खरं तर सी एम गुरुजींचा आपल्याला the home home coming आणि अदर स्टोरीज अशासारखे पुस्तक आहे, योगा संदर्भातले आहे, मोदी टू पॉईंट झिरोचे पुस्तक आहे, असे वेगवेगळे पुस्तक आहे. म्हणजे पैशा Goshta Paishapanyachi खरं तर सगळ्याच विषयात जे आहे सकाळ प्रकाशनाचे जे पुस्तक आहे ते आपल्याला पाहायला मिळतं आहे. वाचवाना एक प्रकारची मेजवानीसुद्धा मिळणार आहे. खरं तर विद्यार्थीसुद्धा पुस्तकांचा शोध घेतात, त्यांच्या आवडीच्या पुस्तकांचा शोध घेतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तुम्ही शिक्षक आहात, काय सांगाल पुस्तकांबद्दल?
अ, खूप छान आहे. मुलांना खूप एक छान अ, म्हणजे आपण म्हणू शकतो एक प्रतिसाद मिळत आहे की मोबाईलच्या व्यतिरिक्तही जग जे आजकाल मुलं व्हर्च्युअल जगाशी जोडल्या गेलेले आहे, त्यांना वाचण्याचा आनंद आणि इतके विविध प्रकारचे साहित्य आहे, मुलांना त्यांच्या आवडीचं साहित्यसुद्धा असं पुस्तकाच्या मार्फत मिळत आहे. हे खूप छान आहे. मला वाटतं की हे मुलांना खूपच फायदेशीर ठरणार आहे आणि प्लस टीचर्सला सुद्धा की इतके साहित्यात पुस्तकं मिळाले की आम्हाला सुद्धा वाचन करायला स्कूल लायब्ररीज करतात, वेगवेगळे इथे प्रयोग मिळाले, प्रयोग करता आम्हाला शाळेत लागणाऱ्या सगळ्या वस्तू मिळाल्या, आम्हाला खूप आवडलेलं आहे.
नक्कीच विद्यार्थी सुद्धा आहे. कुठले कुठले पुस्तकं पाहिले तू या सगळ्या पुस्तक महोत्सवात?
वेगवेगळे दोहे पाहिलेले आहे, साहित्य पाहिलेले आहे आणि वेगवेगळे इंग्लिशचे पुस्तक पण पाहिलेले आहे. त्याच्यात moral stories आहे, काही शिकू शकता आम्ही. आणि आजकाल
फक्त आपण मोबाईल पाहत असतो, त्या व्यतिरिक्त पुस्तकांची जेव्हा वाचण्याची आवड आहे ती कुठेतरी कमी झाली आहे. तुला वाटते का ते पुस्तक वाचण्याची आवड कमी झाली आहे,
हो सर, वाटते.
त्यामुळे पुस्तक वाचतो कमी?
मी मी खूपच पुस्तक वाचते, माझा भाऊ नाही वाचत म्हणून मी सांगते त्याला की असं बुकच पुस्तक वाचवायला पाहिजे. मोबाईल जे आहे आपल्याला बिघडवायसाठी पण आहे आणि ते चांगलं पण आहे, पण कॉ एक कॉईनचे दोन साईड राहतेच ना, तसंच आहे.
तुला कुठले कुठले पुस्तकं मिळाले चांगले?
मला शेक्सपियरचे मिळले होते, साहित्य मिळलेले होते आणि दोहे मिळलेले होते.
हो, तू कुठले कुठले पुस्तकं बघितले या सगळ्या पुस्तक महोत्सवात?
मी हिंदी, मराठी, हिस्ट्री बघितले, मॅथ्स बघितले, सायन्स बघितले. इथे खूप छान छान पुस्तक हा गोष्ट मिळाली बघायला आम्हाला.
हे तर अभ्यासाचे झाले, अभ्यासाव्यतिरिक्त कुठले बघितले?
असं खूप म्हणजे खूप पुस्तक मिळाले बघायला. खूप छान छान पुस्तके आहे इथे. म्हणजे आपण मोबाईल मोबाईलच्या मोबाईल न बघता पण आपण पुस्तक बघू शकतो, हे आम्हाला आज पाहायला मिळालं.
पुस्तकांचा फायदा होऊ शकते मोबाईल पाहण्याच्या तुलनेत.
पुस्तकाचा खूप चांगला फायदा होऊ शकते. जी गोष्ट मोबाईलमध्ये नाही राहत ती गोष्ट पुस्तकांमध्ये पण राहते. असं पुस्तक वाचल्याने आपल्याला कळतं. इथे खूप सारे प्रकारचे पुस्तकं आहे, जसे इथे व्याकरण, ड्रॉईंग असे खूप सारे याच्यात डिफरंट डिफरंट बुक्स आहे वाचण्यासाठी, जे खूप मजेशीर असतात.
नक्कीच खरं तर पुस्तकं हे मजेशीरच असतात, मुलांना वाचण्यासाठी आवडतात आणि तीच आवड खरं तर निर्माण व्हावी यासाठी जे आहे खरं तर या पुस्तक महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा एक चांगला प्रतिसाद जो आहे तो त्याला दिलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात या सकाळ प्रकाशनाचा जो स्टॉल आहे त्याला सुद्धा वाचकांची गर्दी आहे ती पाहायला मिळते आणि पुस्तकांच्या माध्यमातून शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना सुद्धा एक नवीन व्यासपीठ या माध्यमातून उपलब्ध झालं आहे, जेणेकरून शाळकरी पुस्तकच न वाचता यासह इतरही पुस्तकं वाचल्या जावे. खरं तर हाच खरा उद्देश जो आहे या नागपूर पुस्तक महोत्सवाचा आहे तो कुठेतरी साध्य होताना दिसून येत आणि यात सकाळ प्रकाशनाकडून सुद्धा आपली जे आहे खारीचा वाटा उचलण्याचं काम सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.